नमस्कार मित्रांनो, एक छानशी कविता आहे. क्षितिजा नाईक यांनी लिहिलेली एक छानशी कविता. कवितेचं नाव आहे जागुनी घे एकदा. ती कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. तर कवितेला सुरुवात करूया. आयुष्य फार सुंदर असतं, आयुष्य फार सुंदर असतं, त्याला बंधन कुठलंच नसतं. नको घुसमटून जाऊ या विचारांच्या विश्वात, नको घुसमटून जाऊ या विचारांच्या विश्वात, घे आयुष्य जगून आनंदात. या आयुष्याच्या विचारानं डोकं झालं आहे मंद, या आयुष्याच्या विचाराने डोकं झाले आहे मंद. पाना फुलांचा आनंद घेण्याचा घे लावून छंद. या आयुष्याला दिशा दे सूर्याची, या आयुष्याला दिशा दे सूर्याची, नको सतत विचार उद्याच्या दिवसाची. नव्या आव्हानांना सामोरे जा सामर्थ्याने, नव्या आव्हानांना सामोरे जा सामर्थ्याने, आयुष्य मिळणार नाही पुन्हा पुन्हा, जगून घे आनंदाने. नको खचून जाऊ अपयशाच्या दुःखाने, नको खचून जाऊ अपयशाच्या दुःखाने, येणारे दिवस जगून घेशील सुखाने. घे मोकळा श्वास, घे मोकळा श्वास, ठेव स्वतःवरती विश्वास. मुक्त हो अडकलेल्या पिंजऱ्यातून, मुक्त हो अडकलेल्या पिंजऱ्यातून, जगण्याला अर्थ दे मनापासून. आयुष्याच्या दिव्याला जोड नवी वात, आयुष्याच्या दिव्याला जोड नवी वात, जगण्याला आनंदाने स्वीकार कर नवी सुरुवात. जगण्याला मिळतील मार्ग 70, जगण्याला मिळतील मार्ग 70, आयुष्याला तू दे उत्तर, आयुष्याला तू दे उत्तर. धन्यवाद.